नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बात. पीक विमा व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी व इतर मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने उपविभागीय कार्यालय माजलगाव येथे दिनांक 9 ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी बांधवांनी हजेरी लावून धरणे आंदोलन तीव्र केले. आंदोलकांना भेट देण्यासाठी विमा कंपनीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित न झाल्याने शेतकरी वर्गात नाराजी पसरली. धरणे आंदोलनात अनेक शेतकरी बांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले. राज्यात शेतकऱ्यांची एकजूट नसल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले असून शेतकऱ्यांना सर्व बाजूने लुटले जात असल्याचे दिसून येत आहे. धरणे आंदोलनात शेकडो शेतकऱ्यासह माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, मनोहर डाके, सखाराम मुधोळकर, नुमान चाऊस, विलास जावळे, श्रीराम कोरडे, मुंजाबा पांचाळ यांच्यासह शेकडो शेतकरी बांधवांच्या वतीने आपल्या मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार चापा कानाडे यांना देण्यात आले. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास रिपोर्ट.
आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याच्या शेतमालाला किफायतशीर हमीभाव मिळालाच पाहिजे. लोकनेते कारखान्याकडे गेल्या 2 वर्षापासून थकीत असलेले पैसे शेतकऱ्याला वाटप झालेच पाहिजे. तहसील कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी कार्यालयाची मनमानी थांबलीच पाहिजे. SBIच्या हरामखोर अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी आंदोलन चालू आहे, तरी पण आपण एकजुटीने राहणे काळाची गरज आहे. शेतकऱ्याचं पीक कर्ज मिळालंच पाहिजे, शेतकऱ्याचं कर्ज माफ झालंच पाहिजे. या विषयावर आपलं आज आंदोलन चालू आहे. तरी एवढं बोलून.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकरी कामगार पक्षाचा.
शेतकरी कामगार पक्ष माजलगावच्या वतीनं या ठिकाणी विविध मागण्यासाठी जे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहे. गोले साहेब या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन करत असतात. यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या कार्यालयासमोर काही 7-8 गावची वीज बंद होती, त्यावेळेस त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळेसही आम्ही न बोलवता त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आजच्या आंदोलनामध्ये बी आम्ही न बोलवता सहभागी झालेलो आहे. खरं तर आजकाल जर परिस्थिती बघितली ग्रामीण भागातली आणि विशेषतः आंदोलनकर्त्यांची, तर फारसं असं कुणी लक्ष शेतकऱ्याच्या विविध प्रश्नाकडे किंवा वेगवेगळ्या प्रश्नाकडे देण्यासाठी कार्यकर्त्यांना वेळ कमी आहे, कार्यकर्ते वेळ देत नाहीत. कारण पूर्वीचा कार्यकर्ता हा एक सामाजिक कार्य करायचं या उद्देशाने काम करत होता, परंतु आताचा कार्यकर्ता हा एक धंदेवाईक कार्यकर्ता झालेला आहे आणि या धंदेवाईक कार्यकर्त्यांनी त्याला राजकारणाची जोड दिलेली आहे. राजकारण हे एक धंदेवाईक लोकांचं सुरक्षित असं एक कुरण बनलेलं आहे. परंतु गोले साहेबासारखे काही कार्यकर्ते असतील, कम्युनिस्ट पक्षावाले असतील, या ठिकाणचे कार्यकर्ते वेगवेगळे जनतेच्या आंदोलनावर किंवा जनतेच्या प्रश्नावर आंदोलन करीत असतात, अशा आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. गोले साहेबांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, त्यांचा पहिला प्रश्न आहे की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा अनेक दिवसापासून आपल्या भागामध्ये चर्चेला जातोय. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर खासदार सुप्रियाताई सुळे यांनी देखील लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे अशा प्रकारचा प्रश्न उचलला होता. तेलंगणाची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये देखील शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये टाकला होता. काँग्रेसचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणच्या शेतकऱ्याची कर्जमाफी 100% कर्जमाफी झालेली आहे. तेलंगणाची परिस्थिती आणि आपली परिस्थिती काही फारशी वेगळी नाही. तेलंगणामध्ये कापूस, सोयाबीन हेच पिकं असतात आणि आपल्याकडे हेच पिकं असतात, म्हणून आपली देखील कर्जमाफी झाली पाहिजे.
त्रास द्यायला नाही, मी स्वतः सांगतो, आंदोलन चालू आहे पण त्याच्यात नाही का सोल्युशन काढू आपण, म्हणून मी इथं आहे तुमच्यासोबत. फक्त माझं काय म्हणणं आहे, जसं आम्ही मेहनत घेतो तशी तुम्हाला थोडासा त्रास घ्यावा लागणार आहे. प्रिंटआउट द्या आणि हे द्या ते द्या, असं तुम्ही नुसतं येऊन असं येऊन कसं जमल?
आपल्याला ते यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर समर्पक आहे का तिची बी खात्री करावं लागेल ना.